नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या म्हणजेच तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता दहावीचा निकाल जाहीर होणार आहे. तो तुम्ही तुमच्या मोबाईलवरतीही पाहू शकता. निकाल पाहण्यासाठी स्टेट बोर्डाने वेबसाईट दिलेल्या आहेत. निकाल कसा पाहायचा, कोणत्या वेबसाईट आहेत त्याबाबत आपण डिटेल्समध्ये माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला अजिबात स्किप करू नका आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी. तर मित्रांनो, निकाल पाहण्यासाठी तुम्हाला स्टेट बोर्डाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता सूचना आलेली आहे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे. तर प्रकटन देण्यात आलेलं आहे इथे विषय माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस निकालाबाबत. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता मंगळवार दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता जो ऑनलाईन निकाल आहे तो अधिकृत जाहीर करण्यात येणार आहे. त्यासाठी इथे नऊ वेबसाईट देण्यात आलेल्या आहेत, ती तुम्ही इथे चेक करू शकता. मित्रांनो, निकाल लागल्यानंतर जर तुम्हाला तुमचा पेपर रिचेक करायचा असेल, त्याबाबत काही डाऊट असेल तर तुम्हाला रिचेक करण्यासाठी इथे तारीख देण्यात आलेली आहे चौदा पाच दोन हजार पंचवीसपासून ते अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीसपर्यंत शाळांच्या माध्यमातून तुम्ही जो आहे परीक्षा शुल्क भरून तो तुमचा पेपर रिचेक करू शकता. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईन निकाल पाहू शकता. मित्रांनो, निकाल पाहण्यासाठीच्या ज्या वेबसाईट आहेत तुम्ही इथे पाहू शकता आणि याची जी लिंक आहे ती माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.